नमस्कार, HealthGuru IICareच्या या खास मधुमेह व्यवस्थापन मालिकेमध्ये तुमचं स्वागत आहे. या 5 भागांच्या मालिकेत आपण मधुमेहाचे प्रकार, लक्षणं, तपासणी, जीवघेणे दुष्परिणाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर नियंत्रण कसं मिळवायचं हे अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मधुमेह म्हणजे काय आणि त्याचे धोक्याचे घटक. मधुमेह म्हणजे अगदी सोपं आहे. आपण जे खातो त्याची ग्लुकोज म्हणजेच साखर बनते. इन्सुलिन नावाचं हार्मोन या ग्लुकोजला आपल्या पेशींपर्यंत पोहोचवून ऊर्जा देतं. पण मधुमेह झाल्यावर शरीर एकतर इन्सुलिन बनवत नाही किंवा त्याचा वापर नीट करत नाही. यामुळं साखर रक्तामध्ये जमा होते आणि साखरेचं प्रमाण वाढतं. मधुमेहाचे मुख्य 3 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे टाईप 1, दुसरं म्हणजे गरोदरपणातील मधुमेह आणि तिसरा जो सर्वात सामान्य आहे तो म्हणजे टाईप 2 मधुमेह. आज आपण याच टाईप 2 मधुमेहाबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला टाईप 2 मधुमेह होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी हे समजून घेण्यासाठी आधी त्याचे धोक्याचे घटक काय आहेत ते बघूयात. सर्वप्रथम घटक म्हणजे कौटुंबिक इतिहास. घरात आईवडील किंवा जवळच्या नातेवाईकांना मधुमेह असेल तर धोका वाढतो. दुसरा घटक म्हणजे वाढतं वय. हा आजार बहुतेक वेळा वाढत्या वयात, विशेषतः 30 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांमध्ये होतो. तिसरं म्हणजे अतिरिक्त वजन. वजन जास्त असणं किंवा पोटावर चरबी जमा होणं हा एक सर्वात मोठा धोका आहे. चौथं म्हणजे जीवनशैली. चुकीच्या खाण्याच्या सवयी म्हणजेच जास्त गोड, तेलकट, खारट आणि व्यायाम न करणं. पाचवा घटक म्हणजे उच्च रक्तदाब. सहावा म्हणजे कोलेस्ट्रॉलचे वाढलेले प्रमाण. चुकीच्या सवयी जसं की धूम्रपान आणि दारू पिणं. जर यापैकी कुठलेही तुम्हाला हे धोक्याचे घटक तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर सावध व्हा, पण घाबरून जायचं नाहीये, कारण यातील अनेक गोष्टी आपण बदलू शकतो. टाईप 2 मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी पहिली पायरी आहे ती म्हणजे तपासणी. तुमच्या भागातल्या आरोग्य सेवक किंवा सेविका यांच्या मदतीनं 30 वर्षावरील सगळ्यांची प्राथमिक तपासणी झाली पाहिजे. तुमच्या डॉक्टरांना किंवा आरोग्य सेवकांना भेटून glucometerने साखरेची तपासणी करून घ्या. जर साखरेचं प्रमाण 140 मिलीग्राम्स पर डेसिलिटरपेक्षा जास्त आलं तर लगेचच पुढील उपचारांसाठी डॉक्टरांना भेटा. तर हा होता भाग पहिला. पुढील भागात आपण मधुमेहाची लक्षणं आणि glucometer वापरण्याची पद्धत बघूया. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया भाग 2 मध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.